फिनिक्स क्रिटिकल जय भीम मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो पाहूयात अच्छा सम्यक घडामोडी कार्यक्रमाचं आणि काय नांदेडकर भारतीय गुरु तेग बहादूरजी त्यांचा तीनशे वा शहिदी समागम समारोह चाललाय आपल्याला माहिती आहे की या देशातली संस्कृती वाचवण्याकरता आणि धर्म वाचवण्याकरता त्यांनी आपलं बलिदान दिलं होतं आणि म्हणूनच त्यांच्या तीनशे वेळा या बलिदान दिनाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात आपण मोठा कार्यक्रम घेतलाय नांदेड ही गुरु गोविंद सिंगांची भूमी आहे ही शिख पंथाकरता एक अत्यंत पवित्र स्थान म्हणून नांदेडकडे पाहिलं जातं आणि म्हणून अतिशय मोठा समागम आणि मोठी संगत आज या ठिकाणी आहे त्या संगत मध्ये सहभागी होण्याकरता आणि श्री गुरुग्रंथ साहेब यांचं दर्शन घेण्याकरता मी आलेलो आहे